नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवभक्तांवर मधमाशांचा हल्ला, जीव मुठीत धरून भाविकांनी काढला पळ, 10 पेक्षा अधिक भाविक जखमी. धूप अगरबत्तीच्या धुराने प्रभावित झालेल्या मधमाशांनी Mahashivratri निमित्त महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या अनेक शिवभक्तांवर हल्ला चढवीत चावा घेतल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना आज Mahashivratriच्या दिवशी भंडारा जिल्ह्यात लाखांदूर शहरातील चुलबंद नदी तीरावर असलेल्या महादेव मंदिरात घडली. या घटनेने येथील महादेव मंदिरात काही काळ शिवभक्तांमध्ये पळापळी झाली असून यात 10 पेक्षा अधिक शिवभक्तांना मधमाशांनी जखमी केल्याची माहिती आहे. येथील सर्व जखमींना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लाखांदूर शहरातील चुलबंद नदी तीरावर असलेल्या महादेव मंदिरात आज Mahashivratri निमित्त यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या Mahashivratriचे औचित्य साधून सकाळपासूनच तालुक्यातील तथा परिसरातील शिवभक्तांची येथील महादेव मंदिरात पूजा अर्चा करण्यासाठी गर्दी उसळली आहे. पूजा अर्चा करण्यासाठी आलेल्या शिवभक्तांनी मंदिरात पूजा अर्चा करताना अगरबत्ती धूप पेटवल्याने त्याचा धूर मोठ्या प्रमाणात येथे झाला. दरम्यान महादेव मंदिरात आग्या प्रजातीच्या मधमाशांचा पुडका असल्याने या धूप अगरबत्तीचा धूर या मधमाशांच्या पुडक्यापर्यंत पोहोचला. त्यामुळे या धुराने प्रभावित होऊन मधमाशा पुडका सोडून उडाल्या. दरम्यान मधमाशा उडाल्या आणि उडालेल्या मधमाशांनी अनेक शिवभक्तांना चावा घेतल्याची माहिती पसरताच गर्दी केलेले शिवभक्त सैरावैरा जिकडे तिकडे पडू लागले. यात मधमाशांनी अनेकांना चावा घेतला असून 10 पेक्षा अधिक शिवभक्त जखमी झाल्याची माहिती आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने या महादेव मंदिरात उपस्थित लाखांदूर पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिका बोलवून त्यातून जखमी शिवभक्तांना उपचारार्थ लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सर्व जखमींवर उपचार सुरू आहे. या घटनेनंतर लाखांदूर पोलिसांनी चुलबंद नदी तीरावरील महादेव मंदिरात महादेवाच्या मूर्तीजवळ शिवभक्तांना पूजा अर्चा तसेच धूप अगरबत्ती लावण्यास मज्जाव केला असून भक्तांना आता मंदिराच्या बाजूला असलेल्या मूर्तीची पूजा करण्याची मुभा दिली आहे.